तुम्ही कसे आहात?
तुम्ही कसे आहात?
How are you?
How are you?
मी ठीक आहे.
मी ठीक आहे.
I am fine.
I am fine.
पुन्हा भेटूया.
पुन्हा भेटूया.
See you later.
See you later.
काही फरक पडत नाही.
काही फरक पडत नाही.
It doesn't matter.
It doesn't matter.
मला क्षमा करा.
मला क्षमा करा.
I am sorry.
I am sorry.
तुम्ही मला खूप मदत केलीत.
तुम्ही मला खूप मदत केली.
You helped me a lot.
You helped me a lot.
आत या.
आत या.
Come in.
Come in.
इकडे या.
इकडे या.
Come here.
Come here.
लवकर या.
लवकर या.
Come early.
Come early.
माझ्यासोबत चला.
माझ्यासोबत चला.
Come with me.
Come with me.
थोडं थांब.
थोडं थांब.
Wait a bit.
Wait a bit.
आमच्यासाठी प्रतीक्षा करा.
आमच्यासाठी प्रतीक्षा करा.
Wait for us.
Wait for us.
आपल्यासोबत भेटल्यामुळे आनंद झाला.
आपल्यासोबत भेटल्यामुळे आनंद झाला.
Pleased to meet you.
Pleased to meet you.
तुम्ही मला खूप आवडता.
तुम्ही मला खूप आवडता.
I like you very much.
I like you very much.
तुमच्यासोबत परत भेटण्यास मला छान वाटेल.
तुमच्यासोबत परत भेटण्यास मला छान वाटेल.
It is a pleasure to meet you again.
It is
A pleasure to meet you again. हे काय आहे?
हे काय आहे?
What is this?
What is this?
तुम्ही काय म्हणालात?
तुम्ही काय म्हणालात?
What did you say?
What did you say?
मी काय करू?
मी काय करू?
What shall I do?
What shall I do?
तुम्हाला काय पाहिजे?
तुम्हाला काय पाहिजे?
What do you want?
What do you want?
काय प्रकार आहे?
काय प्रकार आहे?
What is matter?
What is matter?
हे कसे काम करते?
हे कसे काम करते?
How does it work?
How does it work?
मी राहुलचा मित्र आहे.
मी राहुलचा मित्र आहे.
I am friend of Rahul.
I am friend of Rahul.
मी आनंदी आहे.
मी आनंदी आहे.
I am glad.
I am glad.
मी व्यस्त आहे.
मी व्यस्त आहे.
I am busy.
I am busy.
मी ते करू शकतो.
मी ते करू शकतो.
I can do it.
I can do it.
मी ते करू शकत नाही.
मी ते करू शकत नाही.
I can't do it.
I can't do it.